रोह्यात सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपी सुलतान पानसरे याला रोहा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. राशन दुकानावरही महिला व मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. रोहा तालुक्यात वरसे येथील अकरा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना ताजी असताना पुन्हा एकदा रोह्यात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. सुलतान दाऊद पानसरे असे आरोपीचे नाव असून त्याला रोहा पोलिसांकडून बेड्या ठोकण्यात आल्या. आरोपीचे सिद्धार्थनगर धावीर रोड येथे रेशन धान्याचे दुकान आहे. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असून सुद्धा तिला आधार कार्ड लिंक करण्याच्या कारणाने दुकानात बोलावून मोबाईलमधील अश्लील रील्स दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे शरीराला हात लावून विनयभंग केलाय. सदर बाबतीत पीडितेची आई आरोपी सुलतान दाऊद पानसरे यास जाब विचारण्यास गेली असता आरोपीने त्यांना दमदाटी करून तुमको जो उखाडना है उखाडो अशा शब्दात शिवीगाळ केली. यानंतर मुलीच्या आईने थेट पोलीस ठाणे गाठून आरोपी विरोधात फिर्याद दिली. याबाबत रोहा पोलीस ठाण्यात आरोपी सुलतान दाऊद पानसरे वय वर्ष पंचावन्न, राहणार खालचा मोहल्ला रोहा याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम अन्वये विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला अटक करण्यात आली असून पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात पी एस I पायक पुढील तपास करीत आहेत. शासनाकडून राशन दुकानाचा व्यवसाय हा महिला बचत गटाला प्राधान्य दिला असून आजच्या काळात कोणत्याही राशन दुकानावर बचत गटाची एकही महिला दिसून येत नाही. राशन दुकानात सर्वात जास्त धान्य घेण्यास महिलाच वर्ग जास्त असल्याचे दिसून येते. आता तर राशन दुकानावरही महिला व मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.